नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा चंद्रा सादर करत आहे. या कथेचा पुढील आठवा भाग. पण श्रोते हो, त्यापूर्वी एक आपल्याला नम्र विनंती करायची आहे. आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि बेल आयकनवर क्लिक करावं अशी नम्र विनंती. तर श्रोते हो, सुरू करतो चंद्रा या कथेचा पुढील आठवा भाग. रहमाननं हातातल्या कार्डावरून त्या पाऱ्याकडे नजर वळवली आणि कार्ड टेबलवर फेकलं. त्याबरोबर ते पाहण्यासाठी सर्वांची धांदल उडाली. सांबू, तू पुढे ये, चाचा त्या पारेकऱ्याला म्हणाला. गेल्या रात्री तूच गोलंदाजाला आत सोडलं होतंस ना? होय, पण त्यात माझा काही दोष नव्हता हो, घाबरलेला पारेकरी म्हणाला. त्यानं चंद्राचं नाव घेतलं म्हणून मी त्याला आत सोडलं. मला वाटलं की ते चंद्राने त्याला नादी लावलं असावं म्हणून तू त्याला आत सोडलंस, चाचा म्हणाला. तुला याबद्दल त्यानं काय बक्षीस दिलं? सांबून आवंडा गिळला आणि तो किंचाळून म्हणाला, हे साफ खोटं आहे, तुम्ही माझ्यावरती भलतेच आरोप करू नका. त्यानं मला काही दिलेलं नाही, मी त्याला पूर्वी कधी पाहिलं पण नव्हतं. बरं, तू जरा पुढे ये बरं, चाचा प्रेमाने म्हणाला. सांबू घाबरत पुढे सरकला. चाचा रहमाननं हातातील पेटलेला चिरूट सांबूच्या गुबगुबीत गालावर टेकताच तो मोठ्याने ओरडला. इतर कोणी हालचाल केली नव्हती. चाचा रहमान हसला आणि त्याने आपला विझलेला चिरूट पुन्हा पेटवला. सांबू, तू फार चांगला माणूस आहेस, तो म्हणाला. मी तुला पुन्हा हाक मारेपर्यंत तू बाहेर उभा राहा. एका हातानं आपला भाजलेला गाल दाबत सांबू हळूहळू मागे परतला. त्याच्या डोळ्यात भीती होती. इतर कोणीही त्याच्याकडे पाहिलं नाही. जणू काही सांबू त्यांच्यापासून हजार मैल दूर होता. दार बंद झाल्यानंतर चाचा म्हणाला, मला फार वाईट वाटते, पण आपल्याला साबूला मुकावं लागणार आहे. पापूचे हात थरथरत होते, त्यामुळे त्याच्या हातातील पेय टेबलावर सांडत होते. तो चाचा रहमानकडे टक लावून पाहत होता. आपल्या आणि सांबूच्या परिस्थितीत फारच थोडं अंतर आहे हे त्याला समजत होतं. चाचा, जरा थांब बघू, तो म्हणाला. त्याबरोबर सर्वांच्या नजरा त्याच्याकडे वळल्या. आपल्यातील एका माणसानं चूक केली म्हणून त्याला ठार करणं काही योग्य नाही. जर त्यानं विश्वासघात केला असता तर गोष्ट वेगळी आहे. आपणही चूक केली होती हे पापूच्या मनात डाचत होतं.
पण त्याचं बोलणं पूर्ण होण्यापूर्वी कोणीतरी विचारलं, विश्वासघात केला किंवा चूक केली यात फरक काय? दोघांचाही परिणाम सारखाच होणार की. आपल्याला परिणामाकडे लक्ष द्यायचं असतं. बापूनं बोलणाऱ्याकडे पाहिलं नाही, चाचानंही पाहिलं नव्हतं. पण तो म्हणाला, बापू, तू सांबूप्रमाणे चांगला माणूस आहेस. तू गोलंदाजाला मोराकडे सरळ का पाठवलं? आणि जर पाठवलं तर त्याच्याजवळचा सुरा आणि पिस्तूल का नाही काढून घेतलं? चाचा, तुला वेड लागलाय, बापू रागाने म्हणाला. गोलंदाजाला पाहण्याची त्याची इच्छा होती म्हणून मी त्याला त्याच्याकडे पाठवलं होतं. शिवाय तो माझ्याकडून गेला तेव्हा त्याच्याकडे सुरा नव्हता आणि पिस्तूलही नव्हतं. रामूने त्याची झडती घेतली होती. म्हणजे मी? रामू उठून रागाने म्हणाला. रामू, खाली बैस, मी तुझ्यावर आरोप करत नाहीये, बापू म्हणाला. माझं म्हणणं असं आहे की चाचाला आता वेड लागलाय. तो यानंतर तुझा खून करण्याचा प्रयत्न करील आणि तो इथेच थांबेल कशावरून? ज्यांचा गोलंदाजाचा संबंध आला त्या सर्वांनाच. चाचाच्या हातातील पिस्तूल पाहून बापूनं आपलं बोलणं थांबवलं. बापू, तू बोलतोयस फार, चाचा म्हणाला. पण तू ते वाईट हेतूने बोलत नाही म्हणून बरं आहे. चाचा, तू माझ्याबद्दल गैरसमजूत करून घेऊ नकोस. माझं म्हणणं इतकंच की जर कोणाला ठार करायचं तर गोलंदाजालाच का नाही करू ठार? तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. गोलंदाजाला तर आपण ठार करणारच, पण चुका करणाऱ्या माणसालाही आपल्याला जवळ करायचं नाही. बापू, तू फार चांगला माणूस आहेस. तू आता बाहेर जाऊन आमची वाट पाहा. आम्हाला काही कामासंबंधी बोलायचं आहे. बापू उभा राहिला, पण त्याच्या शरीरातील सर्व शक्ती नष्ट झाली होती. चाचाचं हे बोलणं ऐकून आता आपण जिवंत राहणार नाही अशी त्याची खात्री पटली होती. त्याच्या समक्ष अनेकांना चाचानं ती वाक्य ऐकवली होती आणि ते नंतर जगले नव्हते. तू चांगला माणूस आहेस, तू बाहेर उभा राहून वाट पहा, याचा अर्थ मृत्यूची वाट पहा असाच होता. बापू बाहेरच्या खोलीत गेला आणि त्यानं शुकोकडून मद्य घेतलं आणि एका दमात संपवलं. त्याला माहीत होतं की आपण आता काही तासाचे सोबती आहोत. चाचाच्या अधिकाराला कोणी आव्हान देऊ शकणार नव्हते. बापूचे रक्षण करणारा आता कोणीही नव्हता. आणि अचानक त्याच्या मनात एक विचार आला. त्याच्या दृष्टीसमोर गोलंदाजाची मूर्ती उभी राहिली. चाचा रहमानला फक्त गोलंदाज आव्हान देऊ शकत होता आणि गोलंदाजाने चाचाला आव्हान दिलंही होतं. तो घाईघाईने राजा क्लबमधून बाहेर पडला. समोरच उभ्या असलेल्या आपल्या मोटारीत बसून त्यानं ती सुरू केली. पण गोलंदाजाला कसं शोधून काढायचं ते त्याला माहीत नव्हतं. कलकत्त्याच्या हजारो पोलिसांना ज्याचा शोध लागला नव्हता त्याला गाठायचं कसं? बापूनं मोटार सुरू केली तेव्हा त्याने काही योजना आखली नव्हती.
फक्त समोरच्या आरशात पाहून त्यानं आपला पाठलाग होत नाही याची खात्री केली होती. नंतर त्याने आणखी काही पाहिले. मोटारीच्या आतल्या भागातून कोणीतरी त्याच्या शेजारी उडी घेतली आणि सिगरेट पेटायला सुरुवात केली. पापू, तू ठीक आहेस ना? गोलंदाजाने विचारलं. बापूने दीर्घ निश्वास सोडला आणि तो कापऱ्या आवाजात म्हणाला, हा गोलंदाज, तुला पाहून मला अतिशय आनंद होतोय. मी तुझा शोध घेत होतो. खरं की काय? मग हा योगायोग म्हणायचा. गोलंदाज म्हणाला. आता तुला अरबी भाषेतील सुरस कथा आठवल्या असल्या तर मला सांग. मला त्या कथा फार आवडतात. पापूनं मोठ्या कष्टानं आवंढा गिळला. इतकं अचानक त्याला गोलंदाजानं गाठलं होतं की काय बोलावं ते त्याला समजेना. राजा क्लबमधून तो बाहेर आला तेव्हा गोलंदाजाचा शोध करणं ही त्याला अशक्य कोटीतील गोष्ट वाटली होती. पण आता त्याला हवा असलेला गोलंदाज त्याच्या शेजारीच बसला होता. गोलंदाज, मी खरोखरच तुला शोधत होतो, पापू म्हणाला. मला तुझ्याबरोबर बोलायचं होतं. तू त्या क्लबमधून बराच घाईने बाहेर पडलास. तुझ्या मागं कोण लागलंय? माझ्या मागे पिस्तुलाची गोळी लागलीये, पापू म्हणाला. गोलंदाज, मी चेष्टा नाही करत, पण तुझ्यामुळे ते माझा खून करणार आहेत. मी तुला तुझ्या सूर्यासह मोराकडे पाठवलं आणि त्याचा विश्वासघात केला असं ते म्हणतात. गोलंदाज, तू माझं ऐकलं पाहिजे. मी खरोखरच संकटात आहे रे. ते माझा जीव घेतील. म्हणजे तू जर त्यांना माझं मुंडकं नेऊन दिलंस तर ते तुला क्षमा करतील, असंच ना? गोलंदाजाने विचारलं. माफ कर पापू, मला मरेपर्यंत माझ्या शरीराचा कोणत्याही भागाचा त्याग करायचा नाही. अरे गोलंदाज, मी चेष्टा नाही करत. आपण काहीतरी तडजोड करूया ना. तू माझ्या तोंडावर जो फटका मारला होतास त्याबद्दल काय देणार आहेस मला? गोलंदाजाने विचारले. गोलंदाज, कृपा करून माझं ऐक, गयावया करत पापू म्हणाला. ती गँग माझ्या मागे लागली आता. तूच मला या संकटातून वाचवू शकशील. मी खरोखरच तुझा विश्वासघात करणार नाही. गेल्या रात्री मी तुझ्या तोंडावर फटका मारला त्यावेळची गोष्ट वेगळी होती. तू हवं असलंस तर माझ्या तोंडावर फटका मार. एकाऐवजी 50 मार. मी तुझ्या तोंडात मारली म्हणून तू माझा बळी देणार की काय? गोलंदाजाने अनेक पातकांच्या राशी रचणाऱ्या पापी पापूकडे तिरस्काराने आणि संशयाने पाहिले आणि तो म्हणाला, त्यापेक्षा क्षुल्लक कारणासाठीच अनेकांना ठार करण्यात आलंय की. गोलंदाज, त्या परिस्थितीत तूही तसंच केलं असतं, पापू गयावया करत म्हणाला. जर तू ते गेल्या रात्रीचं प्रकरण विसरलास आणि मला मदत केलीस तर मी तुझं बरेच काम करू शकेन. तू कोणतं काम करू शकशील? त्यानं विचारलं. त्याच्या मनातील पापूबद्दलचा संशय दूर झाला नव्हता. मी तुला बरीच माहिती देऊ शकतो. तू माझ्यावर हल्ला करण्यासाठीच क्लब बाहेर उभा होतास हे मी ओळखतो, पण मी एकटाच त्या टोळीत नाही. बापू, तू स्वतःला भलते महत्त्व देत आहेस. माझ्या दृष्टीने तू तितका मोठा नाहीस. ही मोटार रहमान चाचाची आहे अशी माझी कल्पना होती, पण त्याऐवजी तू सापडलास म्हणून काही विशेष बिघडत नाही.
तुला चाचा हवा होता ना? पापूनं उत्सुकतेने विचारलं. तर मग मी त्याला तुझ्या हातात देऊ शकतो. मला त्याच्याबद्दलची सर्व माहिती आहे. तुझी इच्छा असली तर मी सर्व टोळी तुझ्या हाती देतो. गोलंदाज हसला. तो उजव्या हातानं सिगरेट ओढत होता, पण त्याचा डावा हात खिशातील पिस्तुलावर होता. त्यानं पापूला पूर्वी पाहिलं होतं आणि त्याचं मोजमापही घेतलं होतं. मृत्यूच्या भीतीने पापू आपल्या जोडीदारांचा विश्वासघात करण्यास तयार होईल असं त्याला वाटत नव्हतं. त्याचा तो अंदाज चुकीचा होता, पण त्यामुळेच पापूच्या बोलण्यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. गोलंदाज, मी तुला खोटं सांगणार नाही. खोटं सांगण्यात माझा काही फायदा नाही. तू मला वचन दिलं पाहिजेस असंही माझं म्हणणं नाही, पण मी जे सांगतो त्यावर तू विश्वास ठेव. का विश्वास ठेवू? गोलंदाज, तू माझं बोलणं ऐकून घे आणि नंतर ते सत्य की नाही ते ठरव. बरं ठीक आहे, बोल. मी तुला सांगतो ते अगदी सत्य आहे. त्या मुलीला पळवण्यात आलं हा केवळ योगायोग होता. तसं करणं फार धोक्याचं असतं आणि आम्हाला तसल्या प्रकाराची आवश्यकता नव्हती. आम्ही त्या मुलीबद्दल रॉयला धमकी देत होतो. त्यानं आमचा गेला हप्ता दिला नाही, म्हणून आम्ही त्या मुलीला पळवलं होतं. तू तिला त्याच्या स्वाधीन केलंस, पण त्यामुळे त्याचा फायदा होणार नाही. मुलगी परत मिळाली तरी रॉयला हप्ते भरावेच लागणार आहेत. तिला पुन्हा आम्ही पळवणार नाही, पण दुसऱ्या खेपेला तिला आम्ही ठार करू. आज सकाळीच आम्ही टेलिफोन करून कळवलं की हप्ते देत राहा, नाहीतर गोलंदाजाला पुन्हा सुटका करण्यासाठी मुलगी शिल्लक राहणार नाही. तू जरी किती पराक्रमी असलास तरी मेलेल्यांना काही जिवंत करू शकणार नाहीस. पापू, तुझी हकीकत मात्र मोठी मजेदार आहे. या तुझ्या बोलण्यावरून तू फार दयाळू दिसतोस. ही तुझी हकीकत ऐकून तुला प्रेमानं घट्ट मिठी मारावी असं मला वाटतं, गोलंदाज म्हणाला. तुला हवी असेल ती माहिती मी सांगतो, पापू मोटर चालवताना म्हणाला. तू विचार आणि मी तुला सांगतो, पण मला वाचव बाबा. पापू, खरं म्हटलंस तर तू जगण्याच्या लायकीचा नाहीस, पण जर तू एक गोष्ट सांगू शकलास तर मी तुला कदाचित मदत करीन. तो बडाबाबू कोण आहे ते मला सांग. ते तू मला विचारू नको, पापू घाबरून म्हणाला, कारण मलाच ते माहिती नाही. टोळीतल्या कोणालाच ते माहीत नाही. बडे बाबू कोण आहे मोराला माहीत नव्हतं, चाचा रहमानला पण माहीत नाही. त्याच्याशी बोलण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे टेलिफोन, आणि तो टेलिफोन नंबर फक्त एकाच व्यक्तीला माहिती आहे. आणि तू जर ती व्यक्ती नसलास तर फार वाईट गोष्ट होईल, गोलंदाज सहानुभूतीने म्हणाला. त्याचा तो आवाज ऐकून पापूला कापरे भरले. गोलंदाज, ती व्यक्ती कोण आहे हे मी तुला सांगतो. मी तुझ्यापासून काही लपवत नाही, पण थांब जरा मला बोलू दे. पापू मोठ्याने किंचाळला. ती किंचाळी एवढी भेदक होती की गोलंदाजही दचकला. त्या क्षणी पापूने जे पाहिले होते ते त्याला दिसले.
पाठीमागून आलेली एक मोटार अगदी पापूच्या मोटारीच्या बाजूने चालत होते. पाठीमागून कधी आली ते त्या दोघांनाही समजलं नव्हतं. त्या दुसऱ्या मोटारीत तीन माणसं होती. त्या मोटारीची खिडकी उघडी होती आणि त्यातून एका गनचं तोंड बाहेर आलं होतं. काय घडणार आहे क्षणार्धात गोलंदाजानं ओळखलं आणि तो खाली पडून राहिला. दुसऱ्या क्षणी मशीन गनमधून गोळ्यांचा वर्षाव झाला. गोलंदाजाच्या डोक्यावर असलेल्या खिडकीचा चुराडा उडाला आणि त्याच्या काचा त्याच्या अंगावर पडल्या, पण त्याला काही लागलं नाही. नंतर पापूची मोटार बेवारस बनून एकाएकी वळली आणि कशावर तरी जोराने आदळली. आपल्या मस्तकात डझनावारी मधमाशा शिरून त्या गुणगुणत असं त्याला वाटलं. त्याच्या अंगावर मोटारीचा काही भाग कोसळला होता. नंतर शांतता पसरली. काही सेकंदानंतर जणू काय धुक्यातून बाहेर पडणारे इतर आवाज त्याला ऐकू आले. कुणाला न दिसणाऱ्या रहदारीचे, ब्रेक दाबण्याचे, पोलिसांच्या शिटीचे आवाज, कोणातरी स्त्रीचे किंचाळणे ऐकू आले. आणखीन एक दोन क्षणानंतर काय घडलं हे त्याच्या लक्षात आलं. मशीन गनचा आवाज थांबला होता. गोलंदाजानं त्या अडगळीतून डोकं बाहेर काढलं. पापूची मोटार एका दिव्याच्या खांबावर आदळली होती. गर्दी जमा होऊ लागली होती. जी बाई पूर्वी किंचाळत होती तिनं त्याची हालचाल पाहिली आणि ती पुन्हा किंचाळली. त्याच्यावर हल्ला करणारी मोटार अदृश्य झाली होती. त्यानं पापूकडे बघितलं. त्यानं एकदा किंचाळल्यानंतर पुन्हा आवाज केला नव्हता. त्याचं कारण गोलंदाजाला समजलं. दिव्याच्या खांबावर धक्का बसलाच पापू दुसऱ्या खिडकीतून अर्धवट बाहेर पडला होता आणि त्याचं अर्ध शरीर मोटारी बाहेर झुकलं होतं. पण तो पूर्वीच ठार झाला आहे अगदी स्पष्ट होतं. गोलंदाजाने क्षणभर त्याच्याकडे सहानुभूतीने पाहिलं आणि म्हणाला, माझी चुकीची समजूत झाली होती. ते तुझ्या मागे लागले होते खरं होतं. मृताबद्दल आणखीन सहानुभूती दाखवण्यास त्याला वेळ नव्हता. त्याला काही अंतरावरून शेटी फुकीत धावत येणारा पोलीस दिसत होता. गर्दी वाढत होती, त्यामुळे तिथून लागलीच पसार होणं आवश्यक होतं. तो बाजूचे दरवाजा उघडून बाहेर पडला आणि जमाव घुटमळला. त्याच्यातील बहुतेक वर्तमानपत्र वाचणारे होते. त्यामुळे फरारी होण्याचा प्रयत्नात असलेल्या हत्यारबंद बदमाशाला अडवण्याचा प्रयत्न करणे हे आत्महत्या करण्यासारखे त्यांना समजत होतं आणि ते तर फक्त गंमत पाहण्यासाठी जमा झाले होते. गोलंदाजाने खिशात हात घालण्याचा फक्त अभिनय करण्याचा अवकाश आणि ते सैरावारा पळत सुटले व गोलंदाज विरुद्ध दिशेला पळाला. तो कोपऱ्यावर पोचला तोच पाठीमागून एक रिकामी टॅक्सी आली. ड्रायव्हरला ती थांबवण्याचे सुचवण्याच्या आत गोलंदाज धावतच त्या टॅक्सीच्या पायपट्टीवर चढला होता आणि त्यानं आपलं पिस्तूल त्या ड्रायव्हरच्या मानेला टेकवलं होतं. मित्रा, टॅक्सीचा वेग वाढवला तर तुला मुळीच अपाय होणार नाही, तो म्हणाला. ड्रायव्हरनं वेग वाढवला. कलकत्ता शहरात अनेक वर्ष टॅक्सी चालवण्याचे काम केल्यामुळे त्याला खूप अनुभव होता. त्याला अद्यापही जगायचं होतं. तुला कुठे जायचं तेवढं सांग बाबा, ड्रायव्हर म्हणाला. हावरा स्टेशनकडे टॅक्सी जाऊ दे, गोलंदाज म्हणाला, आणि वाटेतल्या पोलिसांची पर्वा करू नको. काही वेळ निघून गेल्यानंतर ड्रायव्हरनं विचारलं, तुम्ही गोलंदाज ना? तुला कसं काय समजलं?
मी तुम्हाला पूर्वीच ओळखायला पाहिजे होतं. मी पेपरात तुमचे फोटो बघितले होते. पण पुढे काय? काय नाही. तुमची भेट झाल्यामुळे मला आनंद झाला. गेल्या रात्रीची तुमची कामगिरी मला आवडली. मित्रा, आपण पूर्वी भेटायला पाहिजे होतो. मी तुमच्याबद्दल खूप वाचले आहे, ड्रायव्हर उत्साहाने म्हणाला. मला तुमचे ते काम फार आवडले. 3 वर्षांपूर्वी टॅक्सी ड्रायव्हरकडे आपली नजर वळवली होती तेव्हा मी दर महिन्याची अर्धी कमाई त्याला देत होतो. तुम्ही आताही कमालच केली. काही लोक तुम्हाला ठार करण्याचा प्रयत्न करत होते, हो ना? हां, तो त्यांचा एक प्रयत्न होता. आता तो ड्रायव्हर त्याला सुरक्षित रस्त्याने नेत होता. वाटेत त्यांना पोलिसांची एकही मोटार भेटली नाही. साहेब, तुम्ही या बाजूच्या गल्लीने गेलात तर बरं होईल, ड्रायव्हरनं वेग कमी करत सुचवलं. हो, मलाही कल्पना पसंत आहे. ड्रायव्हरनं त्याला एक टेलिफोन नंबर सांगितला आणि तो म्हणाला, साहेब, माझं नाव रामलिंगम. मी हॉटेलात दुपारी 2 वाजता नेहमी असतो. तुमचे काम असले तर मला फोन करा. दुसरी हजार कामं सोडून मी धावत येईन. गोलंदाजाने त्या ड्रायव्हरला 10 रुपये दिले आणि त्याचे आभार मानून तो खाली उतरला. तो आता अगदी सावकाश पावलं टाकत चालला होता. रस्त्यावरून जाणारे येणारे त्याच्याकडे बघत नव्हते. जेवणाच्या वेळेला गिरीशबाबू हॉटेलात आले तेव्हा गोलंदाज वर्तमानपत्र वाचत बसला होता. त्यांच्याकडे बघून तो हसला. गिरीशबाबू, मी इतक्या लवकर परत येईन अशी तुमची अपेक्षा नसणार. तुम्ही आता असेच म्हणणार होतात ना? हो, जवळजवळ तसंच. पण काही घोटाळा झाला काय? म्हटलं तर नाही, म्हटलं तर होय, सिगरेट पेटवत गोलंदाज म्हणाला. एका पापू नावाच्या माणसाला मी गाठलं होतं, पण त्याचं नाव आपल्या यादीत नव्हतं. रेहमान चाचा जोरात आहे. त्यानं गिरीश बाबूंना सर्व हकीकत सांगितली आणि तो म्हणाला, जरी समजुतीचा पूर्ण घोटाळा झाला होता तरी फारसं बिघडलेलं नाही. पापू सर्व माहिती द्यायला तयार होता, पण आपल्याला हवी असलेली माहिती त्याला नव्हती. गिरीश बाबू, मला वाटतं एकदा तुम्ही म्हणाला होतात की या कामगिरीसाठी होणारा खर्च तुम्ही करणार आहात. गिरीश बाबूनं क्षणभर त्याच्याकडे पाहिले आणि आपले चेकबुक आणि फाउंटन पेन हाती घेऊन तो म्हणाला, तुला किती पैसे पाहिजेत? मला पैसे नकोत, एक मोटार हवी आहे, गोलंदाज म्हणाला. एक चांगली काळ्या रंगाची, दिसायला साधी पण वेगवान मोटार हवी आहे. तुम्ही आत्ताच बाहेर जाऊन ती विकत घेतली पाहिजे, कारण मी स्वतः ते काम करू शकणार नाही. पण मला ताबडतोब पाहिजे. राजा राममोहन रॉयच्या बंगल्याच्या आसपास बऱ्याच हालचाली होतील असा माझा अंदाज आहे. त्या ठिकाणी हजर राहण्याची माझी इच्छा आहे. त्यानं मनात काही योजना आखली नव्हती, पण पापूनं जे काही सांगितलं होतं त्याचा त्याच्या मनावर खोल परिणाम झाला होता. तो दिवसभर त्यासंबंधी विचार करत होता आणि संध्याकाळ उलटली तरी त्याचं विचारचक्र चालूच होतं. जर येत्या 24 तासात काही घडणार असेल तर ते त्या रात्री घडेल असं त्याला वाटत होतं. अंधार पडल्यानंतर तो गिरीशबाबूंनी त्याच्यासाठी खरेदी केलेल्या मोटारीतून बाहेर निघाला. सूर्यास्त म्हणजे बदमाशांची पहाट होती. बदमाश आता नव्या कामगिरीसाठी बाहेर पडणार होते आणि जर त्यांनी राजाराम मोहन रॉय यांचा पिच्छा पुरवण्याचं ठरवले असेल तर ते वेळ फुकट घालवणार नाही.
ती पौर्णिमेची रात्र होती व हवाही छानदार सुटली होती. पण गोलंदाज काही घडेल तर पाहावे नाहीतर भटकावे या विचाराने बाहेर पडला नव्हता. पापूने दिलेल्या माहितीच्या आधारे दिवसभर त्याचं विचारचक्र सुरू होतं आणि त्या माहितीच्या आधारे आपल्याला काहीतरी सुगावा लागणार अशी त्याला खात्री वाटत होती. जर पापूने सांगितले होते तो डाव जर बदमाश खेळत असेल तर त्याचे यश त्याच्या सावजांना सतत भीतीयुक्त ठेवण्यावरच अवलंबून होते. गेल्या रात्रीच्या मुलगी पळून नेण्याच्या हालचालीत अपयश मिळाल्यामुळे बदमाशांना बराच हादरा बसला होता व पुन्हा ताबडतोब परिणामकारक हल्ला केल्यानेच त्याचं नुकसान भरून येणार होतं. त्यामुळेच गोलंदाजाने राममोहन रॉय यांच्या वाड्याकडे जाण्याचं ठरवलं. पण आपलं गणित अगदी अचूक ठरेल याची त्याला अपेक्षा नव्हती. तो त्याच्या राहत्या ठिकाणापासून जात असताना त्याला एक भपकेबाज मोटर उभी असलेली दिसली. त्या मोटारीजवळ रेंगाळणारा एक धिप्पाड माणूसही दिसला. गोलंदाजाने आपल्या मोटारीचा वेग कमी केला आणि त्याला त्या इमारतीतून बाहेर पडणारा एक जाडगेला इसम दिसला. त्या इसमाच्या खाकेत मोठे एक पार्सल होते. तो माणूस त्या मोटारीजवळ रेंगाळणाऱ्या इसमाजवळ थांबला. त्याचं एक मिनिटभर काहीतरी बोलणं झालं आणि तो पार्सलवाला माणूस त्या मोटारीकडे गेला. त्यावेळी रस्त्यावरील दिव्याचा प्रकाश माणसाच्या तोंडावर पडला आणि तो माणूस म्हणजे राममोहन रॉय आहे हे गोलंदाजाने ओळखलं. गोलंदाजाच्या भुवया वर चढल्या. अरे, मी आलो आणि राममोहन रॉय स्वतः बाहेर जायला निघाले. तो स्वतःशीच म्हणाला, मी अगदी वेळेवर आलो म्हणायचे. त्या मोटारीजवळ रेंगाळणाऱ्या धिप्पाड माणसाचा प्रश्न निकालात निघाला होता. गेल्या 24 तासातील घटनांमुळे घोड्याची चोरी झाल्यानंतर तबेल्याला कुलूप ठोकणारे हुशार पोलीस जागे झाले होते आणि त्यांनी राममोहन रॉयच्या दारावर पहारा करण्याची व्यवस्था केली होती. तो रेंगाळणारा माणूस गुप्त पोलीस असावा असं गोलंदाजाच्या लक्षात आलं होतं. गोलंदाजाने राममोहन रॉयची मोटर कोणत्या दिशेला जाणार हे हेरून आपली मोटर वळवली. त्याची एकुलती एक मुलगी आदल्या रात्री बदमाशांनी पळवली होती. तो माणूस तशा रात्रीच्या वेळी एकटाच बाहेर पडावा याबद्दल गोलंदाज कपाळावर आठ्या चढवून विचार करत होता. राजाराम मोहन रॉयची मोटर सुरू होत असताना गोलंदाज विचार करत होता की त्यांना कुठल्या तरी युक्तीनं घराबाहेर पाडण्याचा बदमाशांचा डाव असला तर आपण त्यांच्या बंगल्याजवळ राहणं योग्य होणार नाही का? पण त्याची मोटर सुरू झाली आणि त्याबरोबर त्यांच्याजवळ असलेल्या पार्सलची त्याला आठवण झाली आणि त्यानं त्यांचा पाठलाग सुरू केला. त्याची मोटार राजाराम मोहन रॉयच्या मोटारीमागे 20 एक यार्डावर होती. त्यानं कधीच त्या अंतरात फरक पडू दिला नाही. जणू काय अदृश्य दोराने त्या दोन्ही मोटारी एकमेकांशी जकडण्यात आल्या होत्या. अशा प्रकारे गोलंदाज आपली मोटार चालवत होता आणि हसत होता. त्याचं ते हास्य म्हणजे आगामी संकटाची निशाणी होती.